मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण एक कमेंट बघणार आहोत आणि बऱ्याच कमेंट पण येत असतात की येणाऱ्या एक 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये असा एखादा शेअर आहे का की जो 2-3 पट होऊ शकतो. अशा बऱ्याच मागेही कमेंट आल्या होत्या, सध्याही कमेंट आलेली आहे की येणाऱ्या काही काळामध्ये 2-4 पट होणारा शेअर जर असेल तर सांगा, म्हणजे आपण त्याच्यात पैसे गुंतवले तर आपले पैसे वाढू शकतात. आणि साहजिकच आहे, आपण कमवलेला, मेहनतीनं कमवलेला पैसा लवकर वाढावा अशी आपली अपेक्षा असते, हे ठीक आहे. परंतु त्याचबरोबर आपण जे काही निकष लावलेले असतात की असं असं व्हायला पाहिजे, ते 100% बरोबर येतीलच असं नाही, कदाचित ते थोडेसे चुकूही शकतात. काही शेअरमध्ये समजा 10 शेअर आपण तसे निवडले असतील तर त्याच्यातले 70-80% जरी आले, 60% जरी आले तरी आपण जिंकलो असं म्हणायला हरकत नाही. तर जे आपण शेअर निवडलेले आहेत त्याच्यातले शेअर मायनस तर होणार नाहीत, झिरो तर होणार नाहीत, परंतु आपण जे अपेक्षा केलेली आहे की 1-2 वर्षामध्ये ते शेअर आपल्याला चांगला परतावा देतील, पटीमध्ये वाढतील, अशी जी अपेक्षा केलेली आहे ती अपेक्षा कदाचित, कारण शेअर हा इथपर्यंत असा चालत आलेला आहे, इथून आपल्याला वाटतं की तो वर जायला पाहिजे, परंतु अजून तो 2 वर्ष असा चालतो आणि मग तो वर जातो. परंतु हा वर कधी जाईल किंवा खाली कधी जाईल हे सांगणं थोडंसं अवघड जातं आहे, म्हणजे ॲक्युरेट कोणीही सांगू शकत नाही, फक्त अंदाज बांधू शकतो की हा शेअर वर जाणार आहे. कशामुळे बांधू शकतो की त्याची प्रॉफिट ग्रोथ जर चांगली असेल तर त्या शेअरला एक दिवस वरच जावं लागेल. आधी आपण आता कमेंट बघू. इथं बघू शकता कमेंट आहे अरविंद यांची, इथं नाव आहे बघू शकता वर. अरविंद सर म्हणतात की छान माहिती दिली सर, धन्यवाद, अशीच माहिती पुढे देत चला. सध्या मार्केटमध्ये खूप घसरण आहे, अशा परिस्थितीमध्ये पुढील 2-4 वर्षात 3-4 पटीमध्ये फायदा करून देणाऱ्या शेअरची माहिती द्यावी. आता मी कसं शोधतो हे तुम्हाला मी आता व्हिडिओमध्ये सांगतोय की तुम्हालाही ते शोधता आलं पाहिजे की कोणते शेअर होऊ शकतात. आपण 10 शेअरचा अंदाज बांधला तर 5-7 शेअर तर निश्चित होतील, तर ते कसे शोधायचे तेही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्याचबरोबर अजून एक गोष्ट सांगणार आहे की शेअरचं जे प्राईज आहे ते प्राईज आज इथपर्यंत चालत आलं, इथून कदाचित वर जाईल पुन्हा, किंवा असं साईडवेज चालेल, पुन्हा खाली येईल, किंवा काय जे होईल ते होईल, ते शेअरचं प्राईज ठरवेल काय करायचं. परंतु आपण जो अंदाज बांधणार आहोत की शेअरचं प्राईज वर जायला पाहिजे तर ते कशावरून, की ते ह्याच्यावरून की आपण प्रॉफिट ग्रोथ त्या शेअरची बघत असतो आणि शेवटी जो शेअर आहे तो त्याच्या प्रॉफिटलाच फॉलो करत असतो. प्रॉफिट जर शेअरचे चांगले असतील, कंपनीचे चांगले असतील तर त्या शेअरला वर जावं लागेल. आता शेअर वर जाण्याचं कारण हे मुख्य कारण आहे. प्रॉफिट वाढत असतील तर शेअरला वर जावं लागेल. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे, ज्या शेअरचे प्रॉफिट वाढत आहेत ते शेअर वर गेलेले आहेत, ज्या शेअरचे प्रॉफिट खाली पडत आहेत ते शेअर खाली आलेले आहेत.
तर हे झालं मुख्य कारण की कंपनीचं प्रॉफिट हे वाढतं असेल तर शेअर वर जाईल. अजून दोन प्रकारे शेअर, एका प्रकारे शेअर खाली किंवा वर जाऊ शकतो. ते कारण म्हणजे दुसरं कारण आहे ते न्यूज. न्यूजमुळं शेअर वर किंवा खाली जाऊ शकतो, दोन्हीकडे. प्रॉफिटमुळं शेअर वरच जाणार आहे, आज ना उद्या जाईल. लॉस जर झाला तर शेअर खाली येणार आहे, आज ना उद्या जाईल. परंतु न्यूजमुळं शेअर वरही जातो, न्यूजमुळं शेअर खालीही येतो. ह्या दोन्ही गोष्टी ह्या न्यूजमुळं होतात. म्हणजे न्यूज कशा असतील? न्यूज जर पॉझिटिव्ह असतील, इथून शेअर बोनस मिळणार आहे किंवा स्प्लिट होणार आहे, शेअरनं त्या कंपनीनं कुठंतरी गुंतवणूक केलेली आहे, असं काही न्यूज असेल किंवा त्या कंपनीचे प्रॉफिट चांगले येणार आहेत अशी काही न्यूज असेल तर काय करतो, शेअर वर पळायला लागतो. हे आपण बघितलेलं आहे. आणि त्याच शेअरबद्दल जर निगेटिव्ह न्यूज असेल तर तो शेअर खाली यायला लागतो. परंतु ह्या दोन्हीही गोष्टीमुळं खाली किंवा वर जाणारा शेअर काही दिवसानंतर पुन्हा जागेवर येतो. न्यूजमुळं पळाला असेल, बोनस मिळाला आहे म्हणून पळाला असेल, परंतु बोनस मिळाल्यानंतर पुन्हा तो जागेवर येतो. आपण पाहिलं आहे मागच एक 4-5 दिवसापूर्वी कमेंट आली होती, बोनसच्या आधी शेअर पळतो आणि नंतर पुन्हा तो जागेवर येतो. आणि हे होणारच आहे, न्यूजमुळं शेअर खाली वर गेला तर तो पुन्हा जागेवर येणार आहे. परंतु प्रॉफिटमुळं जर शेअर जागेवर असेल तर त्याला वर जाणं आहे हे 100%. त्यामुळं मुख्य मुद्दा काय आहे की कंपनीचं प्रॉफिट वाढलं पाहिजे. आता आपण उदाहरण बघू, एका कंपनीचं उदाहरण बघतो, कसे शेअर शोधायचे की जे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला चांगला पटीमध्ये परतावा देऊ शकतात. इथं तुम्हाला एक उदाहरण देतोय आणि फक्त अभ्यास म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. कोणताही उद्या जाऊन तुम्ही हा शेअर खरेदी करायचा असं काही नाही, तुम्ही अभ्यास करू शकता, अजूनही शेअर तुम्ही शोधू शकता. अफेल इंडिया 1538वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आपल्याला डिटेल ह्या कंपनीचं बघायचं नाही. ह्या कंपनीचं जर आपण पी बघितला तर 63चा पी बघायला मिळतोय. इथं बघू शकता पी 63चा आहे. आणि प्रॉफिट जर पाहिले तर कंपनीचे प्रॉफिट वाढत आहेत हे EPSवरून दिसत आहेत. ही प्रत्येक निळी बिल्डिंग एका क्वार्टरचे एक EPS आहेत, वाढत आहेत, ह्याचा अर्थ प्रॉफिट वाढत आहेत. मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. 66.9चा मीडियन पी आहे. म्हणजे कंपनी कधी खरेदी करायची हेही आपल्याला ह्याच्यावरून ठरवता येते, कारण काही कंपन्यांचे पी 10 आहेत आणि काही कंपन्यांचे पी 100च्या पुढे आहेत, 200च्या आसपास आहेत, 150 आहेत. मग कोणत्या पीचा शेअर खरेदी करता, कोणता शेअर महाग आणि कोणता शेअर स्वस्त हे आपण कसं ठरवायचं? कमी पी वाला जर घेतला तर कदाचित तो महाग असू शकतो आणि महाग पी वाला म्हणजे 100च्या पुढं पी आहे तरी तो घेतला तर कदाचित तो स्वस्त असू शकतो. तर हे कसं ठरवायचं? तर शेअर कधी खरेदी करायचा की बाबा तो कसा चाललेला आहे, तो आतापर्यंत कधी वर गेला असेल, कधी खाली आला असेल. तर इथं बघू शकता, इथं शेअर पी वाढला होता, पुन्हा खाली आला, आता पुन्हा इथं खाली आला आहे. तर जो त्याचा मीडियन पी आहे तो खाली वर जात असेल, परंतु जो मीडियन पी आहे तो पी जो आहे त्याच्या आसपास जर शेअर मिळत असेल तर आपल्याला शेअर महाग मिळत नाही, म्हणजे आपली खरेदी ही योग्य आहे असं आपण इथं ठरवायला पाहिजे. हे झालं आता प्रॉफिटचं. प्रॉफिट तर वाढत आहे, हे क्लिअर कट इथं आपण बघितलेलं आहे. म्हणजे प्रॉफिट वाढायला याचा अर्थ कंपनीचा शेअर वर जायला पाहिजे. बघूया पुढं. इथं बघू शकता, इथं आपण कंपाऊंड सेल्स ग्रोथ आहे, ही प्रॉफिट ग्रोथ आहे आणि स्टॉक प्राईस CAGR म्हणजे गुंतवणूकदाराला किती पैसा बनवून दिलेला आहे. आता सरळ एक गोष्ट आहे, जर प्रॉफिट वाढत असेल तर त्याच्यापेक्षा इथं आपल्याला CAGR चांगले मिळायला पाहिजे. ही उदाहरण, 5 वर्षाचा 44% प्रॉफिट ग्रोथ आहे तर आपल्याला जवळपास 55-56च्या आसपास इथं CAGR मिळायला पाहिजे, जो की 37चा मिळाला आहे, म्हणजे 17 ते 18 टक्क्यानं कमी मिळालेला आहे. 3 वर्षामध्ये 30चा CAGR आहे, जो की आपल्याला 36-37चा मिळायला पाहिजे, 6चाच मिळाला आहे, म्हणजे जवळपास 30 टक्क्यानं कमी मिळालेला आहे. चालू वर्षाचं ते सोडून द्या, आपण चालू वर्षाचं बघायचं नाही, 3 वर्ष आणि 5 वर्षाचं बघू. तर आता 5 वर्षामध्ये 44% CAGR आहे, जो की 55, 56, 57च्या आसपास मिळायला पाहिजे, 37 मिळाला आहे. आणि 3 वर्षाचा 30% प्रॉफिट ग्रोथ आहे, जो की 36-37 मिळायला पाहिजे, ती 6च मिळाली, म्हणजे इथं 6 मिळाली म्हणजे अजून 30% आपल्याला इथं वाढून मिळायला पाहिजे, बरोबर की नाही? जर आपल्याला प्रॉफिट 30% वाढतंय तर 36% CAGR इथं आपल्याला भेटायलाच पाहिजे, म्हणजे 30% कमी मिळाला आहे. मग 30% जर CAGR आपल्याला इथं कमी मिळाला आहे तर आपण इथं 30% CAGR वाढवला तर कंपनीचं प्राईस काय होतंय ते आपण बघू. सध्या कंपनीचं प्राईस किती आहे इथं बघू शकता, कंपनीचं प्राईस आहे 1500 रुपये, 1538वर कंपनी इथं चालू आहे. तर सध्या 1500 रुपये सर्वसाधारण धरून चला, कंपनीचं प्राईस 1500 आहे. आणि CAGR calculator तुम्ही गुगलवर टाकून ओपन करू शकता, तुम्हाला हे इथं मी जे दाखवायलो ते तुम्हाला गुगलवर पण मिळू शकतंय. 1500 प्राईस आहे, इथं बघा 1500 प्राईस टाकलेली आहे. आणि 3 वर्षात म्हणजे 3 वर्षाचा CAGR आपल्याला 6चाच मिळाला आहे, जो की आपल्याला 36च्या आसपास मिळायला पाहिजे, 37च्या आसपास मिळायला पाहिजे, 30% कमी मिळाला आहे. आणि 30% जर आपण त्याच्यामध्ये वाढवले, इथं बघू शकता 30% CAGR आपण वाढवला तर प्राईज होते 1500ची 3300. म्हणजे शेअरचं प्राईस जर 3300 असतं तर शेअरचं प्राईस 3300 असतं तर आपल्याला इथं CAGR 36चा पाहायला मिळाला असता. शेअरचं प्राईस 1500 आहे म्हणून आपल्याला इथं CAGR 6चा पाहायला मिळतोय. तेच शेअरचं प्राईस 3300 असतं तर आपल्याला 36चा CAGR पाहायला मिळाला असता. आता इथं किती आहे? 37चा. इथं 55-56 मिळायला पाहिजे, 17-18% कमी आहे. तर इथं आपण वाढून बघू. 5 वर्षामध्ये, इथं 5 वर्ष आहेत, 5 वर्षामध्ये 17-18% जर 1500मध्ये वाढवले तर पैसे किती, म्हणजे प्राईस काय येते ते बघू. इथं बघू शकता 1,500, जे की कंपनीचं सध्याचं प्राईज आहे आणि 5 वर्ष आपण ठेवलेली आहे आणि CAGR 17% वाढवला तर कंपनीचं प्राईज पुन्हा तेच आलं 3300. म्हणजे सध्या कंपनीची प्राईज 3300 पाहिजे अफेल इंडियाची, जी की नाही 1500च आहे. बरोबर आहे. म्हणजे प्राईजनुसार म्हणजे प्रॉफिटनुसार शेअर 3300ला पाहिजे, जो की 1500वर ट्रेड करत आहे. मग कारणं काय असू शकतात? कारणं तेल वाढलं, कारणं अमेरिकेचे निवडणुका आल्या, कारणं आपल्या निवडणुका आल्या, कारणं अजून युक्रेननं कशावर हल्ला केला, कारणं असे काही असू शकतात. कारणाला कमी नाही. अशा कारणामुळं जे की बाहेरील आहेत त्या कारणामुळं जर शेअरचं प्राईज वाढत नसेल आणि आपल्याला खाली मिळत असेल तर ही संधी आहे. मी वारंवार व्हिडिओमध्ये तेच सांगत असतो. प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे ना तर तुम्ही डोळे झाकून त्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. फक्त तुम्हाला वेळ द्यावा लागेल. तुम्ही जर थांबलात तर त्या प्राईजला आज ना उद्या वर जाणं आहे. आता प्राईज काय आलं आपलं 3300. चार्टवर निघतो तुम्हाला. इथं बघा, चार्टवर आणलेला आहे तुम्हाला. अफेल इंडियाचा हा चार्ट आहे. 3300 प्राईस पाहिजे. सध्या आपल्याला 1500च्या आसपास कंपनी ट्रेड करत असलेली बघू शकता. आता 5 वर्षापूर्वी कंपनी इथं 27 जानेवारी 2020 इथं बघू शकता. 27 जानेवारी 2020ला कंपनीची इथं प्राईज होती 352 रुपये. इथं बघू शकता 352 रुपयाला कंपनी होती 5 वर्षापूर्वी. आता कंपनी 1500ला आहे, तरीही जवळपास 4-5 टक्के 4-5 पट कंपनी झालेलीच आहे. परंतु आपल्याला ती कुठं पाहिजे होती? 1500च्या ऐवजी ती इथं 3300च्या आसपास इथं कुठंतरी पाहिजे, ती की आपल्याला खाली मिळते, तर तिथं पाहिजे होती कंपनी. तर आता 350वर 5 वर्षापूर्वी असलेली कंपनी जर आपल्याला 36च्या 55च्या CAGRनं, 5 वर्षापूर्वीचा काय स्टॉक प्राईस CAGR आहे इथं बघा. 5 वर्षापूर्वीचा CAGR काय कंपनीनं बनवून दिलेला आहे 37चा, जो की आपल्याला इथं प्रॉफिट ग्रोथ 44 आहे, मिळायला पाहिजे 55, 56, 57, 58च्या आसपास, जो की आपल्याला 37चा मिळाला आहे. जर आपण 5 वर्षापूर्वी जो 350 रुपयाला शेअर होता तो जर आपण 56, 57च्या CAGRनं वाढवला तर प्राईस किती होते ते आता बघू. थोडंसं किचकट आहे, थोडं समजून घ्यायला बघू शकता. थोडंसं इथं बघा, 350ला हा शेअर चालू आहे. 5 वर्षापूर्वी 350ला होता. इथं तुम्ही डॉट डॉट रेषा जी दिसते ते 350 तारीख, इथं तारीख आहे आणि प्राईज आहे 350. तर 350ला 27 जानेवारी 2020ला असलेला शेअर आपल्याला जर 56, 57च्या CAGRनं वाढवला तर कुठं प्राईस जाते ते बघू. हे स्टॉक CAGR calculator, 350 रुपये जी की प्राईज आहे 5 वर्षापूर्वीची. 5 वर्षानंतर 56च्या CAGRनं जर वाढवला तर आपल्याला 3300ला कंपनी पाहिजे. म्हणजे इथंही जर आपण पाहिलं तर कंपनीची प्रॉफिट ग्रोथनुसार प्राईज ही 3300 आहे, बरोबर. आता हे आपण 2-3 प्रकारे काढून बघितलं, 3 वर्षानं काढलं, 5 वर्षानं काढलं, हे सगळ्या प्रकारे आपण काढून बघितलं. कंपनीची प्राईज ही 3300 पाहिजे प्रॉफिट ग्रोथनुसार, बरं काय, कारण आपण प्रॉफिट ग्रोथनुसारच शेअर चालतो. शेअर वर खाली होण्याचं कारणच प्रॉफिट आहे. आता इथून पुढे हा शेअर जो की 3300ला पाहिजे तो 3300ला येण्यासाठी 1500वरून किती दिवस लागतील फिक्स आपण कोणीही सांगू शकत नाही. 6 महिन्यात येईल, वर्षात येईल, 2 वर्ष लागतील, 3 वर्ष लागतील, माहीत नाही, परंतु त्याला यावं लागेल. परंतु जितके दिवस लागतील तितके दिवस अजून त्याचे पटीमध्ये वाढण्याची त्याची शक्यता ही जास्त होणार आहे. कशी बघा, आता इथून पुढं समजा 3 वर्षानंतर ही प्राईज आलेली आहे 3300, ही प्राईज यायला 3 वर्ष लागले असं आपण जर गृहीत धरलं तर ह्या 3 वर्षात हा 3300चा शेअर अजून 30% ग्रोथ व्हायला पाहिजे, जे की प्रॉफिट ग्रोथ आहे सध्याची, म्हणजे 30% अजून तो वाढायला पाहिजे. मग 3300चा शेअर येणाऱ्या पुढच्या 3 वर्षामध्ये जी की आजची त्याची शेअरची प्राईज असायला पाहिजे ती प्राईज त्याला इथून पुढं 3 वर्षामध्ये पुन्हा 30% जर वाढवायची असेल तर 3300चे किती होतात? 3300चे पुढच्या 3 वर्षामध्ये 35.99, 36% जर आपण प्रॉफिट ग्रोथ धरली तर 3300चे 8300 होतात. म्हणजे 3 वर्षानंतर शेअर अफेल इंडियाचा शेअर हा 8300वर ट्रेड करायला पाहिजे जर 36%ची प्रॉफिट ग्रोथ मिळाली आणि नाही 36%चा CAGR मिळाला. प्रॉफिट ग्रोथ 30%ची आहे, 36%चा CAGR मिळायला पाहिजे कारण प्रॉफिट ग्रोथपेक्षा जास्त मिळायला पाहिजे. तर 8300वर शेअर 3 वर्षानंतर राहायला पाहिजे. मग समजा आज आपण तो शेअर खरेदी केला आणि आपण जर थांबलो तर येणाऱ्या 3 वर्षामध्ये जर 8300 होत असेल शेअर, 3 वर्ष लागतील, 4 वर्ष लागतील, का जितके जास्त वर्ष लागले तितक्या जास्त वर्षात हे प्राईज वाढतच जाणार आहे, कारण कंपनीला प्रॉफिट ग्रोथ आहे. तर हे त्याला त्या प्राईजपर्यंत पोहोचणं आहे. तर आता चार्टवर आणतो पुन्हा, इथं चार्ट बघू शकता. चार्ट जर बघितला तर इथून तुम्ही बघू शकता कोविड नंतर कंपनी इथं जर पाहिलं आपण कोविडच्या संपल्यानंतर कंपनी जवळपास 150च्या आसपास इथं ट्रेड करत होती. 150हून कंपनी कुठे गेली? 1000-1200च्या आसपास गेली इथपर्यंत. पण तिथून कंपनी साईडवेजच आहे. इथं थोडंसं ब्रेकआउट झालं आहे आणि वर कंपनी ट्रेड करत आहे. कदाचित आता पुन्हा एक जंप मारेल आणि 8300 इथं बघू शकता 8300पर्यंत कंपनी जाईल, असं होऊ शकते. कारण ही कंपनी प्रॉफिटवाली आहे आणि कंपनी बऱ्याच दिवसापासून जवळपास 21पासून कंपनी इथं 21, इथं 21 आहे, 21पासून कंपनी चाललेली नाही. म्हणजे ह्या 4 वर्षामध्ये कंपनी चाललेली नाही आणि तिची प्रॉफिट ग्रोथ कंटिन्यू आहे. तर कंपनी इथून पुढे जाणार आहे 8300वर, जे की हे इथं आहे. तर तिथपर्यंत कंपनीला जाणं आहे. तर ही कंपनी आज ना उद्या जेव्हा चालेल त्यावेळेस तेवढ्या पटीमध्ये पैसा बनवेल. अशा प्रकारे मी ह्या कंपन्या शोधत असतो ज्या की प्रॉफिट ग्रोथवाले आहेत आणि सध्या डिस्काउंटवर मिळत आहेत, म्हणजे चाललेले नाहीत, म्हणजे स्टॉक प्राईस CAGR आपल्याला मायनसमध्ये पाहायला मिळत आहेत. त्या कंपन्या जर आपण खरेदी केल्या तर आपला पैसा येणाऱ्या काळामध्ये कितीतरी पटीत बनू शकतो. फक्त हे बाहेरचे कारणं संपले पाहिजे, शेअर मार्केट वर निघालं पाहिजे आणि वर निघाल्यानंतर प्रॉफिटवाल्या कंपन्या चालणारच आहेत. अहो, बगर प्रॉफिटच्या कंपन्या चालतात, आपल्या तर प्रॉफिटवाले आहेत. ज्यांना सेल्सच नाहीत, ज्या कंपनीला प्रॉफिटच नाही, ते सुद्धा जेव्हा शेअर मार्केट पळायला लागतंय, बाजार जेव्हा पळायला लागतो तेव्हा त्यासुद्धा पळतात. तर आपण प्रॉफिटवर पैसे लावलेले आहेत, आपल्या पळणार नाहीत का? फक्त धीर धरावा लागेल. आणि ह्या कंपन्या कधी चालतील कोणीही सांगणार नाही, परंतु चालतील एवढं निश्चित, कारण प्रॉफिट कंपनीला कंटिन्यू वाढत आहे. त्यामुळं अशा कंपन्या ह्या शोधायला पाहिजे. तर मित्रांनो, मी माझ्या परीनं सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, आता अजून काही जास्त सांगत नाही. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, अजून आपण या विषयावर चर्चा करू शकतो. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे, ह्यावर तुम्ही अभ्यास करा आणि नंतर कंपनी कोणती खरेदी करायची किंवा नाही याचा निर्णय घ्या. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.